स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे बोलतोय. अशाच प्रकारे एका विषयावर बोलण्यासाठी कर्जतमध्ये हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे तो अनेक दिवसांपासून निर्माण झालेला आहे. मात्र कर्जतच्या हॉस्पिटलकडे आतापर्यंत ना लोकप्रतिनिधी असेल किंवा राजकीय नेत्याने असेल किंवा सामाजिक संस्थेने हवा तसा प्रतिसाद कुणी लक्ष दिलं नाही, कारण मोठ्या प्रमाणात अनेकांचे आपले जीव गमवावे लागले होते. त्यामुळे आता तर कुठंतरी महेंद्र थोरवे पुन्हा एकदा निवडणुकीच्या दृष्टीने का असेना पुन्हा एकदा एक हॉस्पिटल तयार करण्याचा निर्णय महेंद्र थोरवे करतायत. हे हॉस्पिटल जे आहे ते एक सहकार तत्वावर, नफा ना तोटा या तत्वावर एक साधारणपणे हॉस्पिटल करण्याचा निर्णय महेंद्र थोरवेंनी घेतलेला आहे. हे हॉस्पिटल कर्जतमध्ये नसणार आहे, ते खोपोलीत नसणार आहे, ते चौक या परिसरामध्ये जे असणार असणारे साधारणपणे चौकच्या आजूबाजूला एन जी स्टुडिओच्या किंवा त्याच्या पुढे जे आहे एक महत्त्वाचे असा साधारणपणे चाळीस पन्नास गुंठ्यामध्ये हॉस्पिटल साधारणपणे करण्याचा निर्णय महेंद्र थोरवेंनी घेतलेला आहे. याच्यामध्ये महेंद्र थोरवेंनी काही जागा जी आहे ती देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला गेलेला आहे साधारणपणे. आणि महेंद्र थोरवेंच्या जवळचे काय असलेले डॉक्टर जे आहे मुंबईतले लहाने वगैरे अशा लोक एकत्र येऊन हे सहकार तत्वावर, नफा ना तोटा या तत्वावर एक मोठं हॉस्पिटल चौकमध्ये उभा करण्याचा निर्णय महेंद्र थोरवेंनी घेतला आहे. त्यामुळे कर्जतकरांची गैरसोय होऊ नये या दृष्टीने महेंद्र थोरवे एक हॉस्पिटल तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एक मोठं हॉस्पिटल जेणेकरून कर्जतकरांना एक उपयोगी होईल, कारण बरेच जणांचे जीव जात आहेत. पार हॉस्पिटलमध्ये कर्जतच्या बघितलं सुविधा नाही, कर्जत मोठे असं कोणतंही मोठं हॉस्पिटल नाही की जेणेकरून एखाद्याचा जीव लगेच वाचेल, हार्ट अटॅक आले असे अनेक, त्यामुळे या सगळ्या प्रश्न उद्भवलेले आहे. आता महेंद्र थोरवेंनी निर्णय घेतलेला आहे की सहकार तत्वावर एक हॉस्पिटल उभा तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी महेंद्र थोरवेंनी ज्यांच्या महेंद्र थोरवेंकडे एक ज त्यांची स्वतःची जागा आहे ती जागा एका ट्रस्टला देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून एक हॉस्पिटल सहकार तत्वावर नफा न तोटा करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्याच्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातला काही राखीव जो कोटा आहे तो तिथे ठेवण्यात येणार आहे की जेणेकरून कर्जतचा आणि खालापूरचा जो पेशंट आला असेल त्याला तातडीने त्या हॉस्पिटलमध्ये काही सुविधा दिल्या जाणार की ज्याचे चार्ज असतील किंवा अशा दृष्टीने तो निर्णय घेतलेला आहे. मात्र आपण या संदर्भामध्ये अधिकाधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. मात्र अधिक अधिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करतो. त्यामुळे कर्जतकरांना सध्या तरी एक नवीन सुसज्ज हॉस्पिटल जे आहे सहकार तत्वावर एक उभं राहतं आलिशान अ, त्याला म्हणता एक भव्य दिव्य असं अ, इमारत जी आहे हॉस्पिटलचा अ, उभा राहत आहे आणि त्याला अ, साथ देत आहेत महेंद्र थोरवे. त्यामुळे महेंद्र थोरवे एक हॉस्पिटल करून एक कर्जतकरांची गैरसोय होणार नाही या दृष्टीने खबरदारी घेताना दिसून येत आहेत.